नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, वर्ष 2024ची सुरुवात आपण एक आहे ते नवीन मेगा भरतीमार्फत करत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या महावितरण विभागामार्फत मेगा भरती अंतर्गत 6222 जागांसाठी जाहिराती ज्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. यामध्ये टोटल 4 जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. चारही जाहिरातीचा अपडेट आपण या एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्ही जर पदवीधर, डिप्लोमा, 10th आणि ITI related qualification असेल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. वेतन तुम्हाला कमीत कमी 25,580 ते 50,835 या पेस्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. विविध पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. आणखीन एक गोष्ट, महाजॉब टीम मार्फत तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा मी या ठिकाणी देत आहे. बघा मित्रांनो, पहिली जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे महावितरण मार्फत, ज्यामध्ये जाहिरात क्रमांक 5/2023 तुम्ही बघू शकता आणि डेट 29/12/2023ला या सर्व जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. पहिल्या जाहिरातीमध्ये मित्रांनो या ठिकाणी जे पद भरलं जाणार आहे ते पद तुम्ही बघू शकता. ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये टोटल 468 जागा मित्रांनो भरल्या जात आहेत. 468 पैकी जे कॅटेगरी वाईज विश्लेषण आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. प्लस तुम्हाला या ठिकाणी जे व्हर्टिकल रिझर्वेशन आहे तेही तुम्हाला पाहता येईल, ज्यामध्ये general, woman, sports person, ex serviceman, project affected, earthquake, apprentice, person with disability आणि ऑर्फनसाठी जे जागांचं विश्लेषण आहे तेही तुम्हाला पाहता येईल. मात्र नक्कीच या पदासाठी नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. त्यानंतर आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स पदासाठी जे कंप्लीट पाहिजे 29/12/2023ला. तुमच्याकडे जर बीकॉमची डिग्री असेल, BMSची डिग्री असेल, BBAची डिग्री असेल विथ MSc IT or equivalent तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. एक्सपिरियन्सची कोणतीही गरज या ठिकाणी मित्रांनो नाही आहे. या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी एज लिमिट बघा, ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स या पदासाठी पे ग्रुप तुम्हाला 3 लेवलचा या ठिकाणी मिळत आहे आणि एज लिमिट 30 वर्ष राहणार आहे. हे ओपनसाठी आहे. यामध्ये रिलॅक्सेशन 5 वर्षाचं मिळत आहे जर तुम्ही बॅकवर्ड क्लासमध्ये असाल तर, इन्क्लुडिंग EWS category candidate सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. Upper age limit for ex serviceman 45 वर्ष, स्पोर्ट्स पर्सन 5 वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे, डिसेबिलिटी असेल तर 45 वर्षापर्यंत. त्यानंतर अप्पर ऑर्फनसाठी अगेन 5 वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे आणि गव्हर्नमेंट रूलनुसार या ठिकाणी 2 वर्ष रिलॅक्सेशन सुद्धा तुम्हाला ॲडिशनल मिळत आहे, कारण ही जाहिरात 31 डिसेंबरच्या अगोदर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे नक्कीच हे एज लिमिट जे आहे ते ओपनसाठी आणखीन वाढणार आहे, तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर आपण बघूया यासाठी रिम्युनरेशन, तुमची पे स्केल काय असणार आहे. पहिल्या 3 वर्ष तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जे ट्रेनिंग प्रोव्हाइड केलं जाणार आहे त्यामध्ये तुम्हाला 19,000, 20,000, 21,000 पर मंथ सॅलरी या ठिकाणी मिळत आहे आणि त्यानंतर तुम्हाला लोअर डिव्हिजनल क्लर्क या अकाउंट सेक्शनमध्ये सामावून घेतलं जाईल, ज्यामध्ये तुम्हाला 29,035 ते 72,875 या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. या पदासाठी 3 वर्षानंतर तुम्हाला कायमस्वरूपी सामावून घेतलं जाईल. तुम्हाला त्याबाबत काळजी करायची नाही आहे. आता प्रिपरेशन तुम्हाला चांगल्या प्रकारचे फक्त या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी तुम्ही टेंटेटिव्ह शेड्यूल त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये जानेवारी 2024 मध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात होतील. फेब मार्च 2024 मध्ये यासाठी रिक्रुटमेंट जे असणार आहे ती होणार आहे. अप्लाय करण्यासाठी ओपन, अप्लाय अगेन्स्ट ओपन कॅटेगरीला 500 रुपये, तर रिझर्व्ह कॅटेगरी आणि ऑर्फनला 250 रुपये फॉर्म फी भरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. दुसरी जाहिरात महावितरण मार्फतच या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरात क्रमांक 6/2023, अगेन 6/2023, अगेन 29/12/2023ला ही प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात आहे. यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सीज तुम्ही बघू शकता. विद्युत सहाय्यक या पदासाठी ही सध्या रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये 5375 जागांसाठी मित्रांनो मेगा भरती होत आहे. नक्कीच नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. विद्युत सहाय्यकचं हे पद आहे जे नंतर तुम्हाला तंत्रज्ञ म्हणून सामावून घेतलं जाणार आहे. यामध्ये सुद्धा कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिले आहे ते तुम्ही पाहू शकता. प्लस व्हर्टिकली या ठिकाणी सुद्धा रिलॅक्सेशन प्रोव्हाइड केलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला किती जागा आहेत ते पाहता येतील. तुम्ही बघू शकता, अनाथांनाच या ठिकाणी 53 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. त्यानुसार तुम्ही बघितला तर खुल्या गटासाठी या ठिकाणी 2081 अर्थात 2000 प्लस वॅकन्सीज तुम्हाला पाहायला मिळत आहेत. इतरही कॅटेगरीला भरपूर जागा आहेत. तुम्ही जर क्वालिफिकेशन असेल तर अप्लाय करणे आवश्यक आहे. तुमचे चान्सेस हे भरपूर हाय राहणार आहेत हा जॉब मिळवण्याचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर पहिलं क्वालिफिकेशन महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचे 10+2 बंधातील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. प्लस या ठिकाणी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील अर्थात ITI व्यवसाय पाठ्यक्रम पूर्ण केल्यावर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी वीजतंत्री, तारतंत्री अथवा centre of excellence electrical sector व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्य व्यवसाय परीक्षा मंडळ यांनी प्रमाणित केलेले 2 वर्षाचा पदविका वीजतंत्री तारतंत्री अभ्यासक्रम प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. थोडक्यात 10+ नंतर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो ITI certificate वीजतंत्री तारतंत्रीमधलं असेल तर तुम्ही 5000 प्लस जागांसाठी या पदांसाठी अर्ज करू शकता. यासाठी एज लिमिट आपण बघूया, 18 ते 27 वर्ष एज लिमिट अगेन ओपनसाठी राहणार आहे. यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि यांना इतरांना मागासवर्गीयांना 5 वर्ष एज रिलॅक्सेशन आहे, दिव्यांगांना आहे, माजी सैनिकांना सुद्धा एज रिलॅक्सेशन राहणार आहे. अगेन या ठिकाणी 2 वर्ष ॲडिशनल एज रिलॅक्सेशन सगळ्यांसाठी मिळत आहे, कारण ही जाहिरात सुद्धा 31 डिसेंबरच्या आधी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी मानधन बघा, प्रथम वर्ष 15,000, द्वितीय वर्ष 16,000, तिसऱ्या वर्ष 17,000 रुपये पर मंथ मिळत आहे. आणि त्यानंतर विद्युत सहाय्यक या पदाचा 3 वर्षाचा कंत्राटी कालावधी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तंत्रज्ञ म्हणून सामावून घेतलं जाईल, ज्यामध्ये 25,880 ते 50,835 हा पे स्केल तुम्हाला मिळत आहे. हीच नोकरी सुद्धा कायमस्वरूपी नंतर होणार आहे. त्यानंतर आपण बघूया यासाठी मित्रांनो परीक्षा शुल्क, तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 250 अधिक GST, तर मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अनाथांना 125 अधिक GST fee त्यांनी घेतलेली आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही ही फी त्या ठिकाणी भरू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, तिसरी जाहिरात अगेन ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरात क्रमांक तुम्ही बघू शकता. अगेन 29/12/2023 ही प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात आहे. यामध्ये दोन वेगळी पदे भरली जात आहेत, ज्यामध्ये डिप्लोमा इंजिनियर ट्रेनिंग डिस्ट्रीब्युशनच्या 51 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, तर डिप्लोमा इंजिनियर ट्रेनिंग सिव्हिलच्या 35 जागा भरल्या जाणार आहेत. अगेन कॅटेगरी वाईज विश्लेषण तुम्ही पाहू शकता. यासाठी अप्लाय करण्यासाठी रिस्पेक्टिव्ह ट्रेडमधला डिप्लोमा असणे आवश्यक आहे. थोडक्यात डिप्लोमा इंजिनियर ट्रेनिंग डिस्ट्रीब्युशनसाठी degree diploma in electrical engineering, तर सिव्हिलसाठी डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. जे डिग्री झालेले कॅन्डिडेट आहेत मित्रांनो, ते अप्लाय करू शकतात, मात्र त्यांचा डिप्लोमा प्लस डिग्री झालेला असणे आवश्यक आहे. फक्त डिग्री असेल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही. त्यासाठी दुसरी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जी आपण पुढची जाहिरात पाहणार आहोत. या ठिकाणी एज लिमिट अगेन ओपनसाठी तुम्ही 30 वर्ष बघू शकता. यामध्ये रिलॅक्सेशन EWS कॅटेगरीला आणि बॅकवर्ड क्लासला मिळत आहे, एक्स सर्व्हिसमॅनला मिळत आहे, स्पोर्ट्स पर्सनला मिळत आहे आणि ॲडिशनल सर्वांसाठी 2 वर्ष सुद्धा मिळत आहे. गव्हर्नमेंट रूलनुसार अप्लाय करण्यात या ठिकाणी मित्रांनो रिम्युनरेशन जे असणार आहे ते तुम्हाला 18,000 रुपये पर मंथ या ठिकाणी मिळत आहे आणि त्यानंतर तुम्हाला 37,340 ते या ठिकाणी 10,3375 या पे स्केलमध्ये त्या ठिकाणी सामावून घेतलं जाईल, ज्यावेळी तुमचा ट्रेनिंग पिरियड जो कंप्लीट होणार आहे त्यानंतर. त्यामुळे यासाठी सुद्धा ही नोकरी कायमस्वरूपी राहणार आहे. आणि चौथी जाहिरात जी आहे, माफ करा, त्याच्या अगोदर आपण बघा, यासाठी जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली जाईल. ओपनला 500 रुपये फॉर्म फी आहे, तर रिझर्व्ह कॅटेगरीला आणि ऑर्फनला 250 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. त्यानंतर लास्टची जाहिरात, चौथी जाहिरात अगेन महावितरण मार्फतच, जाहिरात क्रमांक आणि डेट तुम्ही पाहू शकता. ही लास्टची जाहिरात आहे. या ठिकाणी मित्रांनो डिग्री इंजिनियर जे आहेत त्यांच्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग डिस्ट्रीब्युशनच्या 281 जागा भरल्या जाणार आहेत, तर या ठिकाणी ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनिंग सिव्हिलच्या 40 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन तुम्ही पाहू शकाल. त्यानंतर बघा, या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर रिस्पेक्टिव्ह ट्रेडमधला डिग्री इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग असेल तर तुम्ही या ठिकाणी त्या रिस्पेक्टिव्ह पदांसाठी अप्लाय करू शकता. अगेन या ठिकाणी सुद्धा एज लिमिट 35 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता रिलॅक्सेशन 5 वर्ष बॅकवर्ड क्लास आणि EWS कॅटेगरीला मिळत आहे. त्यानंतर एक सर्व्हिसमॅनला 45 इयर्सपर्यंत, स्पोर्ट्स पर्सनला 5 वर्ष रिलॅक्सेशन, पर्सन विथ डिसॅबिलिटी 45 वर्ष, ऑर्फनला 5 वर्ष रिलॅक्सेशन आणि ॲडिशनली सगळ्यांसाठी 2 वर्ष रिलॅक्सेशन या भरतीसाठी सुद्धा अवेलेबल आहे, ते तुम्ही अवेल करू शकता. आणि या ठिकाणी अप्लाय केल्यानंतर तुमचं रिम्युनरेशन सॅलरी तुम्हाला पर मंथ या ठिकाणी बघू शकता 22,000 रुपये राहणार आहे. ज्यावेळी तुमचा कॉन्ट्रॅक्ट पिरियड कंप्लीट होईल त्यानंतर तुम्हाला 49,210 ते 1,19,315 या टॉपच्या पे स्केलमध्ये सामावून घेतलं जाईल, ज्यामध्ये तुमची पोस्ट ही असिस्टंट इंजिनियरची त्या ठिकाणी राहणार आहे. अगेन या ठिकाणी सुद्धा अप्लाय करण्यासाठी 500 रुपये form fee open category applied against open कॅटेगरीला घेतलेला आहे, तर रिझर्व्ह कॅटेगरीला आणि ऑर्फनला 250 रुपये फॉर्म फी या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करताना भरायचे आहे. 4 वेगवेगळ्या जाहिराती आपण पाहिलेल्या आहेत. 6222 जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. सर्व पदे महत्त्वाचे आहेत. तुम्ही जर क्वालिफिकेशन असेल तर नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीचा अपडेट eMahaJobs ॲपवर तुम्हाला पाहता येईल, त्या ठिकाणी तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता.
आणखीन काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. कोणता स्पेसिफिक याबाबतचा सेक्शन तुम्हाला कन्फ्युजन असेल तर त्याबाबतचा सेपरेट व्हिडिओ मी नक्की घेऊन येईन. मात्र रिक्रुटमेंट जे असणार आहे मित्रांनो, त्यासाठी सरळ सेवा भरती अंतर्गत होईल, ज्यामध्ये एक एक्झाम असणार आहे ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करणे आवश्यक राहील. ती डिटेलमध्ये माहिती तुम्ही प्रत्येक नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. अगेन डाऊट असेल तर कमेंट करून नक्की विचारा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.